जलजीवनची पाईपलाईन अवघ्या एका फुटावर माजी सभापतींच्या मुलाची डिजिटल मीडियाला माहिती पाहूया सविस्तर बातमी तीर्थक्षेत्र बुद्रुक गावचे सरपंच जयप्रकाश कट्टे यांच्या घरासमोरच जलजीवन मिशन योजनेच्या कामाचा घोटाळा उघड झाला आहे प्रकरणी मानपंचायत समितीचे सभापती तानाजी कट्टे यांचे चिरंजीव विवेक तानाजी कट्टे यांनी डिजिटल मीडियाकडे याबाबतची माहिती दिली त्यांनी दिलेल्या माहितीनुसार गोंदवले बुद्रुक गावच्या हद्दीतील नरवणे रोडवर गोंदवल्याचे विद्यमान सरपंच जयप्रकाश कट्टे यांचं घर आहे त्यांच्या घरासमोरून घरा संभाजीनगर अर्थात सांभारकी वस्तीपर्यंत जलजीवन जलमिशन योजनेअंतर्गत पाईपलाईनचं काम सुरू आहे संबंधित ठेकेदारानं पाईपलाईनसाठी रस्ता उकरण्यासाठी कोणतीही परवानगी न घेता बेकायदेशीरित्या रस्ता उत्खनन केला आहे या कामातील पाणीपुरवठा करणारी पाईपलाईनची खोली ही पाच फूट असतानाही केवळ एक फूट खोदून यातून कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याची गोंदवले ग्रामस्थांमध्ये चर्चा आहे हा सर्व प्रकार सरपंचाच्या घरासमोरच सुरू असल्यानं सरपंचाच्याच कामावर जनमानसातून प्रश्नचिन्ह उपस्थित होते शासकीय नियम धाब्यावर बसून अटी आणि शर्तींचं उल्लंघन करून नियमबाह्य काम हे ठेकेदार उमेश जोशी आणि सहाय्यक ठेकेदार सुरज जाधव यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या नियमबाह्य कामाच्या जलजीवन मिशन योजनेची पाईपलाईन एका रात्रीत रस्त्यात काढून टाकण्याची गरज सहाय्यक ठेकेदार सुरज जाधव यांना का पडली असावी पाईपलाईन रस्त्यात दडपली तसा हा प्रकार दडपण्याची शक्कल जोशी यांनी तर जाधव यांच्या डोक्यात घातली नाही ना असे अनेक सवाल उपस्थित होत आहेत शेतकऱ्यांच्या पाईपलाईनमधून देखील संबंधित ठेकेदारानं जलजीवन योजनेची पाईपलाईन टाकली आहे व त्याचे मोजमाप काढून त्याची बिले देखील काढली आहेत या पाईपलाईनच्या कामात मोठा भ्रष्टाचार असल्याची शंका व्यक्त करून गोंदवले बुद्रुक ग्रामपंचायत संबंधित विभागाचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगणमतानं ही कामे सुरू असल्याचा आरोपही विवेक कट्टे यांनी केला आहे याचबरोबर गोंदवले बुद्रुक गावातील आणि वाड्या वस्तीवर देखील पाईपलाईन ही केवळ एक ते दोन फुटावरच आहे सध्या सुरू असलेल्या कामाच्या ठिकाणी रस्त्यात पाईपलाईन काढल्यानं भविष्यकाळात पाईपलाईन दुरुस्तीचे काम करावायचे झाल्यास रुंदीकरण होऊन नव्याने बनणारा रस्ता पुन्हा उकरला जाणार का हा सर्व गोष्टींवर संबंधित अधिकाऱ्यांचं लक्ष नाही का अधिकारी ठेकेदार आणि ग्रामपंचायत यांचे काही आर्थिक लागेबंद आहेत का अशा अनेक शंकाकुशंका लोकांमधून व्यक्त होत आहेत त्यामुळे ठेकेदार आणि लागेबंद असणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी होणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे या प्रकरणी तीर्थक्षेत्र गोंदवले बुद्रुकमधील ग्रामस्थ चर्चा केल्यावर हा प्रकार वस्तुस्थितीदर्शक असल्याचं त्यांनी सांगितलं त्यामुळे संबंधित अधिकारी ठेकेदार आणि ग्रामपंचायतीच्या या कामातील गौडबंगाला विरोधात रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असल्याचंही ग्रामस्थांनी म्हटलं आहे बुद्रुक नरवणे रोडवरील येथील जल जीवन योजनेचे काम आहे हे अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे तरी पाईपलाईन एका फुटावरून निघली आहे मग वाय तिथं पण खोल खोलणार तिथं पण एक दोन फुटच फक्त पाईपलाईन आहे आणि त्याला कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं संबंधित कॉन्ट्रॅक्टरला पाईपलाईन मुजवू नको तरी त्याने मुजवलेला आहे पाईपलाईन आणि मी सांगत तो पाईपलाईन खोल काढा आणि मग काय असेल ते तुझं तर रात्रीच यांनी मुजवून निचे याला सगळे अधिकारी यांच्या संगणमतानं काम केलेलं आहे मी आणि आता रोडचं पण काम चालू आहे रोड ती पण रोड पण त्याच्यावर आलेला आहे पाईपलाईनवर रोडचं काही तिथं परमिशन न घेता काम केलेलं आहे रोडच्या साईडनं आता भविष्यात रोड पाईपलाईनच्या वरून गेलाय पाईपलाईनचं काय मेंटेनन्स करायचं का झाला लिकेज झाली तर काय करणार याच